तर या दुसऱ्या दिवसाची सुरुवात ओकायामा फ्रेंडशिप गार्डन अर्थात पु ल देशपांडे उद्यान येथून केली. तर आत्ता मी पुणे सिंहगड रोडवरती असणाऱ्या ओकायामा फ्रेंडशिप गार्डन ह्या एका मोठ्याशा गार्डनमध्ये येऊन थांबलेलो आहे. जापनीज पद्धतीच्या आर्किटेक्चर ह्या गार्डनची निर्मिती केलेली आहे. तुम्हाला इथं बरेचसे स्ट्रक्चर जे आहेत ते जापनीज पद्धतीमध्ये दिसतील आणि खूप मोठ्या अशा विस्तीर्ण एरियामध्ये हे गार्डन आहे. या गार्डनला पु ल देशपांडे गार्डन असं सुद्धा म्हणतात आणि हे गार्डन रोज सकाळी साडेसहा ते पावणे अकरा ह्या वेळेत सुरू असतं आणि संध्याकाळच्या वेळेला चार ते आठ अशा वेळेत हे गार्डन सुरू असतं. आणि याची एंट्री फी जी आहे ती पाच रुपये पर हेड अशी आहे. इथं हा कृत्रिमरित्या तयार केलेला सुंदर तलाव आहे. छोटासा वाहता झरा पण इथं दिसतो. या झऱ्याच्या वरचा हा छोटासा टुमदार पूल पण किती उठावदार दिसतो. या झऱ्यात कावळ्यांची अशी सकाळची मस्त आंघोळ चाललेली होती. एक बगळा पण त्याच्या सकाळच्या नाश्त्याची सोय लावण्यात गुंतलेला दिसत होता. या गार्डनमध्ये मोठा असा लॉन एरिया आणि छत्रीच्या आकाराची बैठक व्यवस्था पण दिसली. दुरून ही टेकडी दिसली. या टेकडीवर जापनी शैलीतील पागोडा दिसला. त्यावर जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. त्या चढून वर गेलो तर वरून गार्डनचा आणि खास करून तलावाचा व्ह्यू खरंच खूप सुंदर दिसत होता. या तलावाशेजारून असा निवांत फेरफटका मारणे हे खरंच एक प्रकारचे मेडिटेशन केल्यातलाच प्रकार आहे. तर मी आत्ता पुण्यातील रविवार पेठ या एरियामध्ये आहे आणि जसं की नाशिक कोल्हापूरमध्ये मिसळ हा नाश्त्याचा प्रकार फेमस आहे, तसा पुण्यातसुद्धा मिसळ हा नाश्त्याचा प्रकार खूप फेमस आहे. तर पुण्यातही मिसळ खाण्यासाठी मी आलो आहे वैद्य उपहारगृहामध्ये. तुम्ही माझ्या मागच्या बाजूला हे जे हॉटेल बघताय हेच आहे vaidyauphargruh. पाटी अशी काही मोठी लावलेली नाही, त्यामुळं तितकंसं असं ओळखून येत नाही लगेच. पण हे पुण्यातील एकशे दहा वर्ष जुनं असं हॉटेल आहे. ह्या एरियामधलं हे अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे, पण तसं थोडं आयडेंटिफाय होत नाही लगेच. पण माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघताय हे vaidyauphargruh आहे. तर चला आता आपण पुण्याची यांची जी स्पेशालिटी आहे मिसळमधली तर ती काय आहे ते आपण आत गेल्यावरती समजून घेऊ. चला. एक जुनी पाटी टांगली होती. असं वाटत होते की ही नावाची पाटी म्हणजे एक फॉर्मॅलिटी आहे. या नावाच्या पाटीप्रमाणेच इथलं आतलं इंटेरियर पण तेच जुन्या पद्धतीचं. तुळेवर मारलेल्या फळ्या, काचेची तुटकी अवदानं, जुन्या पद्धतीचे स्विचबोर्ड, हे सर्व बघत होतो. इतक्यात आतमध्ये बरीच गर्दी जमून बाहेर पण रांग लागली होती.
तर आल्या आल्यास असं काचेच्या ग्लासमधून पाणी दिलं, जे की पूर्वी हॉटेलमध्ये असं पाणी द्यायचे असे काचेच्या ग्लासमधून. तर हे एक युनिक गोष्ट आलेलं आहे. आणि ही मिसळ आलेली आहे. आता मिसळमध्ये खाली पोहे आहेत, आपले रेग्युलरचे पोहे, त्यानंतर मोड आहेत, मोड नंतर शेव आहे आणि जे चिवड्यातले जे पातळ पोहे असतात ते पातळ पोहे आहेत. वरती कांदा घातलेला आहे आणि याची जी तर्री आहे, मिसळची जी तर्री आहे ती लाल नाही आहे, तर ते हिरव्या कलरची तर्री आहे. तर ही इथली स्पेशालिटी आहे. आता ही तर्री तर्री आपल्याला एक्स्ट्रा सर्व केले बघा इथं. ही अशी तर्री आहे हिरव्या कलरची, ही जरा युनिक गोष्ट आहे इथं आणि हीच इथली स्पेशालिटी आहे. तिखट आहे, झणझणीत आहे एकदम, फक्त कलरचा फरक आहे पण तिखटपणा त्याच्यात जबरदस्त आहे. येस, तर आता मिसळचा पहिला बाईट घेतो आणि ह्याच्यातमध्ये बटाटे भाजी सुद्धा आहे, बटाटे भाजी मोड सगळं. अशा प्रकारची मिसळ पहिल्यांदा मी ट्राय करतोय, काहीतरी युनिक आज ट्राय करायला लागलो आणि छान आहे चव. आणि आजूबाजूची गर्दी बघूनच तुम्ही बघू शकताय की हे ठिकाण किती फेमस आहे आणि ही मिसळ किती फेमस आहे. इथं अजून खरवस पण फेमस आहे, कारण बरेच लोक तो मागत होते, पण आज नेमका तो उपलब्ध नव्हता. इथं मला जाणवलं की उपाहारगृहाचे मालक आणि इथला स्टाफ एखाद्या व्रताप्रमाणे किती जीव लावून हा व्यवसाय सांभाळत आहेत. हे चित्र एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ही मिसळ खाणे एखाद्या सोहळ्याप्रमाणे एन्जॉय करणारा ग्राहक वर्ग. आम्ही मिसळ आणि आमचं शूट संपून बाहेर आलो तर हे दोन पुणेरी काका भेटले. त्यांच्यासोबत मग कोल्हापूर आणि पुण्याच्या मिसळवरती गप्पा झाल्या. पुणे भटकंती म्हटलं तर दगडूशेठ गणपतीला येणं हे मस्ट आहे. नेहमीप्रमाणेच खचाखच गर्दी ओसांडून वाहत होती. पंधरा एक मिनिटाच्या दर्शन रांगेतील प्रतीक्षेनंतर खूप सुंदर असे श्रींचे दर्शन झाले. तर मी आता जंगली महाराज रोडवरती असणाऱ्या जंगली महाराज मंदिरच्या इथं आलोय आणि याच परिसरात आपल्याला पाताळेश्वर गुफा म्हणून मंदिर आहे, एक केव टेम्पल्स आहेत, ते आपल्याला बघायचे आहेत. तर जंगली महाराज मंदिर पण बघू आणि त्यानंतर आपण पाताळेश्वर गुफा पण बघूया. या.
पुण्यातील जिमखान्यावरून निघालेल्या प्रशस्त ऐंशी फुटी रोडवर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मंदिर असूनसुद्धा गर्द वनराई इथं दिसते. महान आध्यात्मिक गुरु अशी ख्याती असणाऱ्या सद्गुरू जंगली महाराजांचं इथं समाधी मंदिर आहे. पूर्वी इथं दाट वनराई अथवा जंगल सदृश भाग होता, त्यामुळे इथं वास्तव्यास असणाऱ्या सद्गुरूंना जंगली महाराज असं संबोधणं सुरू झालं. इथल्या वातावरणात एक वेगळीच शांतता आपल्याला जाणवते. तर जंगली महाराज मंदिरचं दर्शन करून माझं झालं आहे आणि त्याच्याबरोबर बाजूलाच पाताळेश्वर गुफा आहेत. तर मी आता तिथं दर्शनासाठी चाललो आहे, तुम्ही पण या. मेन रोडपासून अगदी दहा वीस मीटरच्या अंतरावर ही अखंड कातळात खोदून तयार केलेली लेणी आहेत. गुहेच्या समोरच्या गोल प्रांगणात एका खांबांवर उभा असलेलं गोलाकार स्ट्रक्चर आहे, ज्यामध्ये नंदी विराजमान आहेत. आतमध्ये आल्यावर बघितलं तर तीन गुहा दिसतात. त्यामध्ये शिवलिंग, पार्वती आणि गणपती बाप्पा विराजमान आहेत. हा, तर जसं की तुम्ही बघताय हे गुहा मंदिर आहे आणि मोठमोठ्या चौकोनी खांबांवरती ह्या संपूर्ण गुहेचा बॅलन्स केलेला आहे की काय असं आपल्याला भासतं. खांबांची उजव्या हाताला माझ्या ही एक लाईन आहे, त्यानंतर डाव्या हाताची एक लाईन आहे आणि फ्रंटची एक लाईन आहे. अशा तीन लाईन्स आहेत आणि पहिल्या लाईनच्या बाजूला वेगवेगळी मंदिरं तुम्हाला दिसतील.
बाहेर इतकं गरम व्हायला लागले गरमीच्या दिवसामुळं, भयंकर गरम होते, पण इथं आत पाऊल टाकल्या टाकल्या इतकं शांत आणि थंड वाटतंय, अगदी मस्त.
तर तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायचं म्हणजे पुण्याला बऱ्याच वेळा आलो असेल कामानिमित्त आणि ह्या जंगली महाराज रोडवरनं बऱ्याचदा माझं येणं जाणं होतं. जंगली महाराज मंदिरला मी बऱ्याच वेळा गेलो आहे, पण ॲक्च्युली हे ठिकाण मी बघितलं नव्हतं. मी फर्स्ट टाईम ह्या ठिकाणी आलो आहे आणि इतकं थंड वाटायला लागलं आहे, इतकं मन प्रसन्न झालं इथं, इथले वातावरण, इथल्या पॉझिटिव्ह वाईब्स बघून. तर तुम्ही कधी जर पुण्यात आलात आणि जंगली महाराज रोडच्या आसपास तुम्ही कुठं असाल ना, तर इथं अवश्य भेट द्या. खरंच तुम्ही इथं आल्यानंतर ना एक मनाला वेगळ्याच प्रकारचा थंडावा आणि चैतन्य तुम्हाला मिळेल. तर हे मोस्ट रेकमेंडेड प्लेस आहे तुमच्यासाठी, जरूर या इथं, मिस करू नका. आता दुपारचे जवळपास एक वाजले होते आणि भूक इतकी कडाडून लागली होती की तडक हॉटेल दुर्वांकूर गाठले. हॉटेलच्या पार्किंगच्या शेजारच्या घरावरती ही पुणेरी पाटी होती. हॉटेलमध्ये आत किती गर्दी असणार होती याची झलक या पायऱ्यांवरच्या उभ्या असलेल्या लाईनवरूनच कळाली. पंधरा ते वीस मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर एक टेबल मिळाला. आता थाळीत अशी एक एक पदार्थांची सजावट व्हायला सुरुवात झाली.
तर दुर्वांकूरची ही अशी भरगच्च थाळी आता आलेली आहे आणि थाळीमध्ये काय काय बघा, एक मिनिट. इथं मोडाची आमटी आहे, इथं वाटाण्याची आमटी आहे, श्रीखंड आहे, आमरस आहे, ढोकळा इथं तळलेला आहे. मी चपाती घेतली पण पुरीचा पण ऑप्शन आहे, बटाटे भाजी आहे, इथं मोदक तुम्हाला दिसतोय, त्याच्यावरती तूप टाकून दिलेलं आहे. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या इथं चटण्या तुम्हाला दिसतात. इथं खोबऱ्याची आहे, इथं ही नारळाची चटणी आहे, ही कसली चटणी आहे, लिंबू आहे, हे लोणचं आहे आणि इथं कोशिंबीर तुम्हाला दिली आहे आणि भजी पण इथं दिसत आहेत आपल्याला. तर यस, मी आता जरा सुरुवात गोडपासून करतोय. तूप टाकल्यामुळे त्याची चव जी झाली ना, कमाल आहे. आता भाज्या टेस्ट करून बघूया आपण. आहे बटाटे भाजी पण सुंदर झाले. वाटाणे भाजीमध्ये तुम्हाला काजूचा पण पीस दिसतोय. ह्या दोन्ही भाज्या ऑल एज ग्रुपसाठी सुटेबल आहेत, म्हणजे अगदी आबालवृद्धापासून सगळ्यांना याचा चव आणि तिखटपणा अगदी व्यवस्थित त्या हिशोबाने केलेला आहे. एकदा टेस्ट करून बघूया आपण. गोड दही आणि त्याच्यामध्ये वडा, छान आहे कॉम्बिनेशन. येस, आमरस अनलिमिटेड आहे आमरस. श्रीखंड टेस्ट करून बघूया कसा आहे. पिस्ता फ्लेवर मध्ये दिलाय आणि छान आहे चव. थोडासा एकदम थोडा, हां बस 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 बस. आयला होलसेलमध्ये आहे सगळं. बस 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 बस. तुप तुपाचा वापर बाकी होलसेलमध्ये चालू आहे. तूप तूप टाकायला काय कंजूस नाही.
मस्त गरमागरम आणि सुट्टा असा भात आहे, छान. आणि तूप टाकल्यामुळं आणि वरण एकदम थोडासा, एकदम थोडा. बस बस बस, नको नको. आता हा मसाला राईस आलाय आणि ह्याच्यावरती खोबरं पण टाकून देतात, पण मी काही घेतलेलं नाही. आणि तूप पण टाकून देतात त्याच्यावरती. म्हटलं असाच जरा बघूया, टेस्ट करू. भात ना तोंडामध्ये अक्षरशः विरघळायला लागलाय, इतकी त्याची क्वालिटी उत्कृष्ट आहे. त्याच्यावरती जर लिंबू आपण पिळला तर त्याची टेस्ट अजून जराशी वेगळी लागेल आपल्याला. क्वालिटी. तर व्हेज जेवणासाठी पुण्यामध्ये तुम्ही आलात तर हे मोस्ट रेकमेंडेड प्लेस आहे. अनलिमिटेड थाळी मिळते आपल्याला चारशे पन्नास रुपयेमध्ये. एक थाळी एकाच व्यक्तीला असते, शेअरिंग तुम्ही करू शकत नाही. पण ओव्हरऑल जर हा जेवणाचा एक्सपिरियन्स बघितला तर खूपच छान होता. तर रेकमेंडेड हॉटेल आहे, तुम्ही पुण्यामध्ये आलात तर इथे येऊ शकताय. टिळक रोडवरती हे हॉटेल आहे आणि अंडरग्राऊंड पार्किंगची पण व्यवस्था यांच्याकडे आहे. त्यामुळं जरी मेन सेंटर प्लेसमध्ये हॉटेल असलं तरीसुद्धा तुम्हाला काही पार्किंगची वगैरे एवढी काही समस्या भेडसावणार नाही, त्यामुळं तुम्ही येऊ शकता इथं. तर आत्ता मी पुण्यातल्या tulashibag market परिसरात आहे. पुणे आणि tulashibag हे न वेगळं होणारं समीकरण आहे, त्यामुळं तुम्ही ह्या ठिकाणाचं महत्त्व ओळखू शकताय. इथं खेळणी, क्रॉकरी, कपडे आणि बाकीच्या बऱ्याचशा अशा गृहोपयोगी वस्तूंची दुकानं तुम्हाला बघायला मिळतात आणि ती पण स्वस्त दरामध्ये. हे मार्केट इतकं जुनं आहे की साधारणपणे म्हटलं जातं की एक अडीचशे वर्षापेक्षा पेक्षा जास्त वर्ष जुनं हे मार्केट आहे. आणि इथं महिलांच्या उपयोगाच्या वस्तू पण खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसतील, त्यामुळे महिलांची गर्दी तुम्हाला जास्त दिसत आहे. इतर वेळी पण इथं गर्दी असतेच, पण आज रविवार असल्यामुळे जरा जास्तच आपल्याला गर्दी दिसत आहे. तर चला या tulashibagची आपण सैर करूया आणि कोणकोणत्या वस्तू इथं बघायला मिळतात याची एकदा आपण झलक बघू या. येथे दैनंदिन वापरातील वस्तू, विशेष करून महिलांच्या वापराच्या वस्तू अतिशय स्वस्त दरात मिळतात. आता हेच बघा ना, तीन कुर्ती सेट पाचशे रुपयाला, इथं टॉप दोनशे रुपये फक्त. या एका विक्रेत्यांकडे तर टॉप पाचशेला तीन, तर गाऊन एकशे पन्नास ते दोनशे रुपयाला मिळत होते.
लेडीज पर्स दोनशे पासून स्टार्ट आहेत. ह्या दोनशेला आहेत.
Thank you.
Quality पण एकदम छान आहे.
दोनशेला का?
ह्या अशा घेताल तर सॅकचा पण वापर होतो आणि बॅगचा पण होतो. ह्या चारशे पासून स्टार्ट आहेत. आणि बरंच काही आहे. गाऊन पण बघताय दीडशे पासून स्टार्टअप आहे. टॉप पण आहेत पाचशेला तीन टॉप.
दोनशेला फिक्स रेट आहे मावशी, चालेल तर बघा.
छान, अगदी रिझनेबल रेटमध्ये मस्त लेडीजचे कपडे वगैरे सगळे.
हो, फिक्स आहे म्हणून विचारलं आधी.
खूप छान असं मार्केट आहे, मस्त. खूप कमी प्राइस मध्ये सगळ्या वस्तू आहेत.
अँटिक ज्वेलरी, छोटी मोठी दैनंदिन वापरातील भांडी इथं अगदी स्वस्त दरात मिळतात. बांगड्या, सौंदर्य प्रसाधने इत्यादी सर्व काही इथं अगदी माफक दरात मिळते.
ताई, लेडीज जीन्स वगैरे हवी आहे का तुम्हाला? होलसेल रेट आहे ताई, या इकडे. ताई, लेडीज जीन्स वगैरे हवी आहे का तुम्हाला? होलसेल रेट आहे ताई, या इकडे. सेल लावले सेल.
तर माझ्याबरोबर आता विनायक पवार म्हणून आहेत. विनायक, तुमचं कोणतं दुकान आहे इथं?
जीन्स आहे, ओम साईराम.
जीन्स म्हणजे लेडीज जीन्स की फक्त लेडीज जीन्स?
हा, लेडीज जीन्सची आहे. हा.
ओके. आणि काय काय प्राईज आहेत जीन्सच्या?
जीन्सच्या सर चारशे चारशे रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे.
अच्छा, चारशेपासून
जीन्सच्या प्राईसची सुरुवात आहे चारशे ते आता आठशे नऊशेपर्यंत.
ओके. तुम्ही इथं काय जॉबला असताय काय?
हा, जॉबला आहे मी इथे.
ठीक आहे, ठीक आहे. कधीपासून लागला तुम्ही आता इथं?
आत्ता मी दोन तीन दिवसच झाले जॉबला लागून इथे.
ओके. यांचं मार्केटिंग स्किल मला आवडलं. मी आता मार्केट फिरवत होतो तर ह्यांना म्हणलं एक तुमचं जरा असं शॉर्ट एक घेतो.
हां.
ठीक आहे, ओके, चालू होतं तुमचं.
हां, thank you sir.
आम्ही जरा मार्केट फिरतो.
हां.
ओके. जशी जशी संध्याकाळ होत होती तशी गर्दी अजूनच वाढायला लागली. या गर्दीतून वाट काढत जाणे म्हणजे एक प्रकारची दिव्यच असते.
आहे.
हे बसण्यासाठी पण वापरू शकतो आणि पाय पुसण्यासाठी सुद्धा.
पाय फक्त बसायला, पाय पुसायला.
फक्त बसायला, फक्त बस.
हे पाय पुसायला. हे फक्त सोलापुरी चादर टेबल बरोबर टाकू शकताय, पायाखाली घेऊ शकताय.
अच्छा, किती रुपयाला हे म्हटला तुम्ही?
ऐंशीला एक, दीडशेला जोडी आहे.
दीडशेला जोडी आणि ऐंशीला एक.
कॉटन आहे प्युअर, गोळे येत नाहीत त्याला. हँडवॉश करा, मशीन वॉश करा, रफ अँड टफ कसं वापरा तुम्ही.
अच्छा अच्छा.
ए वन कंपनी.
आणि ते हे पाय पुसणे आहे काय?
हे पाय पुसून दीडशेला तीन आहेत दादा,
ह्याचं ह्याची किती प्राईज आहे? हे बघा, याची दीडशेला दीडशेला तीन आहे ती प्राईस.
तीन.
ओके. या एका स्टॉलवर शंभर दीडशेपासून चप्पल, शूज, सँडल मिळत होते. लहान मुलांची शूज आणि चप्पलची भरपूर व्हरायटी इथं आहे.
दीडशेला एक, अडीचशेला दोन.
जेंट्स लेडीज ट्रॅक पॅन्ट दोनशेपासून इथं तुम्हाला मिळतात.
रेंज काय आहे ह्या कपड्यांची?
सगळ्याचा वेगळा वेगळा आहे, साडेचारशे साडेतीनशे.
अच्छा. लहान मुलांचे ड्रेस अगदी रिझनेबल प्राइसमध्ये. सगळ्याचे प्राइस वेगळे आहे. डोरेमॉनमध्ये आहेत ते साडेतीनशे साडेचारशे अशा रेटमध्ये आहे.
मार्केट फिरत होतो तर गरमीमुळे हैराण झालो होतो. आता गरमीचे दिवस चालू आहेत आणि मार्केट फिरून पण प्रचंड असा थकवायला लागला आहे आणि घाम पण झालेला आहे अंगाकडनं. त्यामुळे इथं आता मार्केटमध्ये कावरे कोल्ड्रिंक्स म्हणून दिसतंय, इथं काहीतरी थंड घेऊया आता या. मस्तपैकी दूध कोल्ड्रिंक घेतला आणि गळ्याला थोडा आराम मिळाला. तर tulashibag मार्केटच्या बाजूलाच हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय हे गुरुदत्त वाहनतळ म्हणून आहे. इथं तुम्ही तुमची फोर व्हीलर किंवा टू व्हीलर पार्क करू शकताय. टू व्हीलरसाठी तासाला दहा रुपयाचा रेट आहे, तर फोर व्हीलरसाठी पन्नास रुपयाचा रेट आहे आणि रिक्षा वगैरे जर असेल तर तासाला तीस रुपये घेतात. अगदी मार्केटच्या बाजूलाच हा वाहनतळ आहे, त्यामुळे तुम्ही इथं तुमची गाडी पार्क करून जाऊन मस्तपैकी तुम्ही tulashibag ची सैर करून येऊ शकताय. तर पुणेकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गुडलक कॅफे. तर या गुडलक कॅफेजवळ मी आता येऊन पोहोचलोय. पुण्यातल्या एफ सी रोडवरती हा कॅफे आहे आणि एकोणीसशे पस्तीस पासूनचं हे फूड जॉईंट आहे. तर इथला फेमस म्हणजे बनमस्का. तर तो बनमस्का आपल्याला ट्राय करायचा आहे आणि अजून पण इथं काय वेगळं आपल्याला चांगलं काय बघायला मिळतंय तर बघूया आपण या. आम्हाला इथला आयकॉनिक असणारा बनमस्का खाण्याची उत्सुकता होती. ऑर्डर दिली आणि बनमस्का प्रिपरेशन सुरू झालं. पहिल्यांदा या दादाने दोन चाकू एकमेकांवर घासून जरा धार दिली. मग ही पावाची लादी मांडून तिला असा मध्ये काप दिला. मग या दोन्ही भागांवर हे फ्रेश लोणी कोणताही कंजूसपणा न करता अगदी मुक्त हस्ते पावावरती लावून घेतलं. मग हे असे एका लाईनमध्ये एकसारखे काप करून घेतले. हे चहात डीप करून तोंडात टाकले, कधी विरघळले कळलंच नाही. पाव जर बघितला ना, एकदम फ्रेश क्वालिटीचा पाव आहे आणि त्याच्यावरती त्याच पद्धतीचे फ्रेश असे क्रीम लावलेले आहे, एकदम मऊ आहे बघा. हम्म लोण्याचा जो फ्रेशनेस आहे ना त्यानं सही गेम बदलल्याची. हा इथला पॉप्युलर स्नॅक्सचा प्रकार आहे इथला चहा आणि हा बनमस्का. बाकीचे पण त्यांचे आहेत पदार्थ, बन जाम, त्यानंतर आता एक चिकन रोल म्हणून आहे, तो पण त्यांचा फेमस आहे प्रकार. तो काय आता घेतले नाही कारण की आता इतके काही भूक नाही मला. पूजानं फक्त हा पनीर रोल घेतलाय आणि मी चहा आणि बनच खाणार आहे.
पनीर रोल.
हम्म. मस्त आहे. पनीरचे ऍक्च्युली पीस केलेले नाही, किमा करून टाकलाय पनीरचा. हो.
यांचा अजून एक पदार्थ ट्रेंडिंगवर आहे असं आम्हाला मालकांशी बोलताना कळाले, तो म्हणजे चिकन रोल. गुडलक कॅफेच्या बाहेरच कलाकार कट्टा आहे. हे एक मुक्त व्यासपीठ आहे कलाकारांसाठी. हा कट्टा नेमकं काय आहे हे या कट्ट्याचे जनक असणारे आनंद टेके सरांशी बोलताना समजले. कॅफे गुडलकच्या बाजूला इथे एक कलाकार कट्टा म्हणून आहे. मागं तुम्ही आता मोठ्या अक्षरात तिथं बघाल कलाकार कट्टा असं म्हटलेलं आहे. सर, ही कलाकार कट्टा म्हणजे नेमकी काय संकल्पना आहे?
पूर्वी चार भिंतीच्या आत कलाकार हे सादर व्हायचे.
हां,
मग आपण असं केलं की ही कला आपण का चार चौघामध्ये लोकांपर्यंत पोहोचावी, ओपन प्लॅटफॉर्ममध्ये केली, चार लोक जमा होतील, चार लोकांपर्यंत पोहोचावी, ही माझी भावना होती.
ओपन प्लॅटफॉर्मवर का नाही पोच? अच्छा, बर,
आणि त्यानुसार मी गेली पंधरा वर्षापासून मी हे अक्षर गणपतीचं काम करतो.
अच्छा, म्हणजे ह्या संकल्पनेचे जनक तुम्ही आहे.
हो. <laughs> सुरुवात माझी सारसबागेतून गेली झाली आणि हा जो कट्टा आहे तो दोन हजार एकवीसला झाला, कोरोना संपल्यानंतर हा कट्टा झाला.
<laughs> ओके. रोज किती कलाकार असतात इथं?
रोज इथे साधारण सात आठ कलाकार असतात.
अच्छा, आणि हे किती वाजल्यापासून असते इथं सगळं?
नाही, जसं म्हणजे जसं ज्यांचा टाइम अवेलेबल, ज्यांना टाइम अवेलेबल असेल, ज्यांना जसं जमेल तसं ते घेतात.
त्यांना टाईम तसा अवेलेबल असेल. आणि हे आता लाईव्ह पेंटिंग इकडे चालू आहे.
कसबेकर सर आहेत, ते लाईव्ह पेंटिंग करतात आणि कार्टून पण काढतात.
हां, ओके ओके. ह्या पेंटिंगचं मग काय चार्ज घेता तुम्ही सर?
सर आमचं कसं म्हणजे का, एक थोडंसं आम्ही सामाजिक काम पण करतो.
बरं
म्हणजे आता एखादी लहान मुलगी असली तर आपण त्याला फ्रीमध्ये देतो, किंवा आता तुम्ही आत्ता मगाशी आलात, मला वाटलं की तुम्ही आमचे अतिथी आहात, मी तुम्हाला तुमचं नाव विचारलं दिलं, असं आम्ही फ्रीमध्ये पण देतो, कधी कधी पैसे पण घेतो असं.
बरं. काय झालं, मी इथं आलो कलाकार कट्टा म्हणून बघत होतो नेमकं मी, तितक्यात मला सरांनी बोललं, मला विचारलं की तुमचं नाव काय, तर म्हटलं नाव माझं नाव सुशांत आणि मिसेसचं नाव काय, तर म्हटलं पूजा. तर त्यांनी हे असं छानसं पेंट करून दिलं, माझं नाव आणि पूजाचं नाव. Thank you so much यासाठी. म्हणजे हे फक्त कमर्शियल काम नाही बरं का, ह्याच्यातून कलेची जोपासना तर आहेच, कलादेवतेची सेवा करणं हे तर आहेच, आणि एक सामाजिक काहीतरी बांधिलकी लागते आपली. फक्त सगळ्याच गोष्टी काही कमर्शियली मोजता येत नाहीत. तो सुद्धा एक संदेश देण्याचा इथं प्रयत्न आहे. सर, खूप खूप शुभेच्छा तुमच्या या कार्याला.
मला अजून एक बोलायचं आहे की आता जे जिबली वगैरे काहीतरी आहे, ए आयचा प्रकार आहे, फ्लेक्सचा जमाना आलेला आहे, तर त्याच्यामध्ये हे आपण हाताने जे काढतोय ते जे कलाकार कुठेतरी लुप्त होऊ नये, कलाकार हा जिवंत राहिला पाहिजे.
हां हां, जिबली झालं ट्रेंड आहे. हो, बरोबर आहे.
त्यासाठी आपण काहीतरी शासनाने सुद्धा काहीतरी कोऑपरेट केलं पाहिजे कलाकारांना, ही एक माझी प्रामाणिक भावना आहे.
Correct correct. तर सर जसं म्हटलं तसं आता तो सगळे आपण त्या जिबलीच्या ट्रेंडमध्ये आता वाहवत चाललोय. कुठंतरी हे जे पारंपरिक आपली कला आहे, पारंपरिक प्रकार आहे, ह्याला खूप मेहनत आहे. आणि कसं असतं की कागदावरती एखादं चित्र ज्यावेळी साकारतं त्यावेळेला ते फक्त चित्र नसतं, तर त्या कलाकाराची करेक्ट.
आणि आम्ही जे हाताने काढतो ते आम्ही हृदयापासून काढतो.
मला तेच म्हणायचं होतं आता की जे
आमची हृदयाची भाषा आपण त्याच्यामध्ये चित्रित करत असतो.
करेक्ट, कारण की जे कागदावर उतरत असतं ना ते ॲक्च्युली तुमची थॉट प्रोसेस असते आणि ते तुमच्या हृदयात असतं, तेव्हाच ते कागदावरती उतरतं. मला म्हणजे एवढं सांगण्याचं कारण म्हणजे मला पण शालेय जीवनात चित्रकलेची आवड राहिलेली आहे, त्यामुळे थोडासा एक कलाकार आहे माझ्यात पण, त्यामुळे मी तुम्हाला जे काय म्हणायचं आहे ना मी ते समजू शकतोय. तर सर खूप खूप शुभेच्छा तुमच्या या कार्याला. खरंच या टेक्नोसॅव्ही बदललेल्या जगात यासारख्या संकल्पना आजही जिवंत आहेत आणि त्या जिवंत ठेवण्यासाठी काही जिवंत लोक धडपडत आहेत, हे खरंच कौतुकास्पद आहे. पुणे हे सामाजिक चळवळींचे नेहमीच केंद्र राहिलेले आहे. इथं मोर्चे, चळवळी, आंदोलने नेहमीच होत असतात. नुकताच पाक पुरस्कृत आतंकवाद्यांनी पहलगामचा भ्याड हल्ला केला होता. त्या पार्श्वभूमीवर कलाकार कट्ट्याच्या समोरच्या रोडवर हा पाकिस्तानचा निषेध करणारा मोर्चा आला होता. तर अशी होती माझी दोन दिवसांची पुणे भटकंती. तुम्हाला मी एक्सप्लोअर केलेली ठिकाणे, फूड आवडले असतील हे अपेक्षा करतो आणि तुम्ही पुणे फिरायचा प्लॅन करत असाल तर हे दोन्ही व्हिडिओ तुमची खूप मदत करतील ही अपेक्षा बाळगतो आणि तुमची तुर्तास रजा घेतो. भेटू पुढच्या भटकंतीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश रहा. धन्यवाद.